कमी आर्द्रता, कमी कुठली आर्द्रता घनता, घनता कमी घनतेचा द्रव आहे आणि पाणी हे काय आहे? जास्त घनतेचा द्रव आहे. त्यामुळे पाणी हे काय झाले? दोघांच्या पेक्षा तळात राहिले पाणी आणि वरती काय राहिले? तेल. बघा मगाशी मी मिसळलं होतं, असे एकमेकात मिसळून त्याचे बुडबुडे तयार झाले होते. आता पण काय आले? दोन थर दिसते बघा, वरती तेलाचा थर आणि खाली पाण्याचा थर. जे त्या मूलद्रव्यांच्या किंवा त्या घटक द्रव्यांच्या मूलद्रव गुणधर्मानुसारच आपण हे विलगीकरण इकडे ठीक आहे. हा कर
<laughs>
चंचुपात्र घे. हा, याला चंचुपात्र बिकर म्हणायचं, बिकर हे इकडे रे, हे मुलांना दिसू दे. हा, आपण काय करणार आहे? थोडं थोडं सोडणार आहे खाली. खाली बघ, खाली बघ. बघा थेंब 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 पडायला लागलाय की नाही? जर द्रव एकदम कमी असेल, हा कमी प्रमाणात असेल तर अगदी एकदम आपण हळूहळू सोडणार आहे की नाही? आणि जर जास्त असेल तर आपण जास्त सोडणार. जर हे जास्त का पडायला लागलंय, हळू पूर्ण टोकून काढलं तर ते जास्त गती येईल. अजून आलीच नाही. चला आपण थोडं जादा सेल करूया. हा, यायला लागलं काय? हा, वरनं तर तो हळूहळू खाली यायला लागलाय, पाणी यायला बंद झालं की आपण थांबून बघा द्रव खाली यायला लागला का? जवळ गेले, जवळ नाही, जवळ नाही घे, पुढे ये, दिसायला पाहिजे, पुढे पुढे काय दिसतंय?
घेतलाय की दिसते की
गेलं का खाली?
झूम केले की.
खाली गेलं का? थोडं थांबूया आपण, कारण परत जर आपण गेलं खाली तर आपल्याला तेल सुद्धा खाली मिसळणार आहे की नाही? मग थोडंसं आवळायचं आणि एकदम कमी कमी प्रमाणात हळूहळू हळू चालू करायचं. त्याच्यावर लक्ष ठेवायचं द्रवावर. द्रव आलाय का खाली? आलाय ना हळूहळू दिसतोय का?
यालाय.
बघा यायला लागला आता तर अगदी थेंब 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 खाली यायला लागले. सरकायला लागलं का खाली? हा, थोडं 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 यायला लागलेलं आहे. ठीक आहे का?
झूम कर कर झूम.
थांबवायचं का? तेल आलं नाही आलं.
भगवा
आता बघा पाणी आहे वेगळं झालं आणि तेल वेगळं झालं.
वेगळे.
आता तेलाचं घे बॉटल, त्याला घे बॉटल. हा, पाणी थोडस जरी असलं तरी काही प्रमाणात थोडी इम्प्युरिटी, तेलाचं जर मिश्रण थोडस पाण्यात राहिलं, उर्दू आपण त्याच्यात आपण टाकलं तर तेल उकळत राहील आणि त्या पाण्याची वाफ होईल. पाण्याची वाफ होऊन पुढे ते परत आपल्याला पाणी मिळेल आणि तेल तिथंच राहील. त्याच्यामुळे तेलातलं जे काही थोडंसं पाणी आहे ते आपण वेगळं करू शकतो उर्दू पातन पद्धतीनं. हा, आता याच्यात आपण तेल घेणार आहोत परत.
जरा झूम करा.
सांडायला नको, थोडंसं
सोया खाली घे की जरा. रे रे. जरा वर घे.
वाढून सुद्धा काय व्हायला लागले,
ते ऑइल.
वरून तिची हवा गेली पाहिजे आत. बघा, हवा गेल्यानंतर आत ते यायला लागले. हवा जर आपण बंद केली तर थोड्या वेळानं ते थांबतंय. वरून खाली हवा गेली पाहिजे ना, वरच टोपण सेट केलं की मग यायला लागते.
होय.
बघा, आलं का? सांडलं.